नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत अंडा बटाटा वडा. हा वडा बनवण्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. चला तर मग बघूया जिभेची चव वाढवणारा हा वडा आपण कसा बनवला ते. हा वडा बनवण्यासाठी इथे मी पाच अंडी उकडून घेतलेली आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता ह्याचे एक अंड्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व अंड्याचे दोन काप करून घेतलेले आहे. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला मी ते चाळणीमध्ये दोन बटाटे किसून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता हे आपल्याला या बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे बटाट्याचा किस. आता यामध्ये आम्ही इथे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट एक चमचा टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले वडे कुरकुरीत होणार आहेत. त्याचसोबत आपल्याला इथे अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा मिरची पावडर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि बारीक कापलेली कोथिंबीर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, कारण कांदा आणि बटाटा याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्याच्यामध्ये हे बॅटर तयार होतं. फ्रेंड्स, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, अजिबात पाणी न वापरता आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. आता याच्यामधलं थोडासा भाग आपल्याला हातावरती घ्यायचा आहे या मिश्रणाचा आणि त्याला असं प्रेस करून पातळ करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता यावर अंड्याचा एक असा अर्धा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण आपल्याला असं कोटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं पूर्ण कोटिंग करून घ्यायचं आहे. खूप इझी करता येतं हे. हे बघा.
तर इथे मी सर्व अंड्यांना ते मिश्रण कोटिंग करून घेतलेलं आहे. कढईत मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व वडे एक एक असे हळूवारपणे याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि आपल्याला मीडियम फ्लेमवर हे वडे ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहे. तर आपले हे वडे पहिली साईड फ्राय झालेली आहे. आता हे दुसरी साईड आपण पलटी करून घेऊया. तर हे बघा, आपले वडे इथं मस्त दोन्ही साईडनी फ्राय झालेले आहे, मस्त रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया झाऱ्यामध्ये. तर फ्रेंड, अशा प्रकारे तुम्ही वडे एकदा नक्की बनवा. पाणी न वापरल्यामुळे आपले हे वडे खूप टेस्टी होतात. आता याच प्रकारे मी सर्व वडे तळून घेते. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे पाण्याचा वापर न करता अंडा बटाटा वडा आपला तयार झालेला आहे. हा बटाटा वडा तुम्ही मिरचीसोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर तर हे वडे खूपच छान लागतात. हे वडे आतमध्ये कसे झाले आहेत हे मी तुम्हाला एक कापून दाखवते. हे बघा किती छान झालेले आतमध्ये पण मस्त आणि दिसतात पण खूप छान आहे आणि खायला पण खूप छान लागतात. तर फ्रेंड्स, आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.